राग सगळ्याला राग आहे. कोणताही माणूस बिगर रागाचा नाही. तो आहे का बिगर रागाचा?
कोण? अहो माझा राग आहे, पण मी तुमच्यावर नाही काढू शकत. मग मी बिथडाव काढीन, कुठं काढीन, तिकडं काढा ना, काय काढायचं राग? राग तुमच्यावर काढायचा का मी?
नाही नाही, मग तुला नाही ते मला राग आहे.
ते कोण आहे रे? ते कोण आहे बघ बरं.
एवढं झालंय. झालं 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 केलं.
काय रामड्या, तुला सगळ्यात नाही का आमचं काय ते चाललंय इथं म्हणून? हो काय राग होता ना.
कळलं का?
दाखवलं मी त्याला, त्याला दाखवलं, मला आणायचं होतं.
कळलं का?
काय करता मामा?
बसलो, हे लागलो होतं, तेल चोळीत होतो.
हं? असं एवढं लांब तिकडे चोळायचं.
का?
अहो म्हणजे लय लांब येऊन बसतो. लावू काय थोडं त्याला लावतो ना
काय करतो? का?
केसाला.
अरे चिकटी तरी कुठं कुठं करावा?
काय चिकाटी याच्यात ते
तिथून करा, इथं तेल लावायला आला.
ध्यानात नाही राहिलं. तिथून इथपर्यंत येऊस वाळत, मग चांगलं तेल लावतं मग.
असं होय.
ती दोरी बघून आणा इकडे, दोरी द्या ना इकडे.
याला तेलाची बाटली नेऊन द्यायची, तोर तो आला तुरीला.
अहो, उड्या हाणल्या असत्या मी. दे की.
दूर दूर त्याला.
लगेच त्याच्यावर टाकलायचं तुम्हाला का म्हणलं.
काम काम सांगावं कोणाला हे तर कळतं तुम्हाला. साधं फोन उचलायचं कळत नाही तर दोऱ्या मागत आहेत मला.
काय झालं फोन?
बाटली नाही जात नाही.
आणले तुम्ही, ठेवायचं तुमच्या हाताने, स्वावलंबी व्हायचं तेवढं.
अगो बाबू,
मी स्वावलंबी व्हायला मी तेल आणूस तर उंच घेऊस तर त्यांनी लावलं.
आता होतं म्हणून लावलं.
तेव्हा हलकट आहे. मग आता ते म्हणलं कोण त्याला आजपर्यंत हलकट?
मी
तेल लावायला इकडे येतो ना.
हलकट काय
मग
त्याचे केस वागा कसले तर हां.
त्याला काय बाबू सर, आता गरमीत पर्यंत
काय
पण तुम्हाला राग आला का ना त्याला?
वाळाय नको का
त्याचा राग येतो ना तुम्हाला?
मला नाही नाही, केसाच नाही.
केसाचा? नाही येत, नाही.
नाही येत? मग काय त्याचा राग काय येतो?
लय भारी
गल्यार लेवणी करते त्याचा राग येतो.
काय याचा?
गल्यार.
गल्यार म्हणजे काय?
गल्यार म्हणजे घेणं नाही कोणाचं.
मग आयुष्यात तसं असावं माणसाने.
हा मग काय करायचं कोणाचं
ना ना, तुम्ही लय अपेक्षा कोणाकोणाकडून ठेवली? पप्प्याकडून ठेवली, माझ्याकडून ठेवली का आईकडून ठेवली, कोणाकडून ठेवली, सोनांकडून ठेवली?
एक नंबर. त्याचा नादच नाही करायचं फोनच्या बाबतीत. तू काय करतो हे बघू नका तुम्ही.
बरं.
तिसऱ्या रिंगला तो फोन उचलतो.
तो काय म्हणतो माहिती का? त्याच्या डोक्याला झालाय मनस्ताप बरं का, त्याला नाही येत झोप नीट.
हां हां
हा, मग त्याला जी झोप येते त्याच्यात जर तुम्ही एखाद्याने फोन केला, तो काय करतो, कसला मोड टाकतो रे तो?
हां.
DND mode.
DND mode. झोप येत नाही माणसाने, मग त्याला फोन लावणं गरजेचं आहे का? कसल्याला फोन येतात माणसांना?
नाही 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 नाही, ते थांब थांब, बरोबर बरोबर.
गप्पा हा एखादा दाऱ्यावर गेला त्याला कॉन्फरन्सला घ्यायचंय.
ए साहजिक आहे तुझं म्हणणं, पण माझा फोन का असतो त्याला?
कधी
तुमचा नाही वैयक्तिक विषय तुमचा नाही तिथं.
विषय तुमचा नाही हो, विषय त्याला मनस्ताप होतो ना.
हां हां.
मग एखादा दाऱ्यावर गेलो
माझं म्हणणं काय असतं, समजा मी DND मोडला फोन टाकलाय, तुम्हाला माझ्याकडे काम आहे, आपल्या घरात माणसं किती इथं, बरोबर आहे का नाही?
मसले.
तुम्ही मला जर फोन केला, मी जर नाही उचलला तर घरातला दुसरा माणूस आहे तो उचलतो, ते नाही उचलतो तिसरा उचलतो.
बरं नाही उचलला तर तो दुसऱ्या मोबाईल बघितले होतं करीन ना माघारी.
हो
मग तो रागाची व्याख्या काय माहिती का त्यांनी मला आता सांगितली. काय आहे? काय आहे?
राग म्हणजे काय नेमकं?
दुसऱ्या कोण अपेक्षा केली आणि ती पूर्ण नाही झाली, त्या माणसा पुढच्या चिडचिड होती.
ती पूर्ण नाही झाली.
हो.
नवरा बायकोची भांडणं होत्यात. माझं बी तसं होतं. तुम्ही त्यातून गेलाय. ऋषीचा अजून आबावर राग निघत असेल, पूनमवर निघत असेल, कुणावर बी निघत असेल, पोरांवर बी निघत असेल.
ठीक आहे.
का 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 पहिल्या गोष्ट पडतं का?
अपेक्षा, अपेक्षा. आबा त्याच्यावर रागवतात का? ऋषी कोण अपेक्षा? ऋषीनी गायांचं बघितलं पाहिजे, खायला आणलं पाहिजे. अपेक्षा, अपेक्षा.
घर आहे हे अपेक्षेवरच चालतं.
आता
नाही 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 नाही, राग.
नाही नाही, हे
घर आहे
अहो
हे बरोबर आहे, बरोबर टॉपिक पकडलं.
अपेक्षेवरच चालतं.
हां बरोबर आहे, घरी अपेक्षा चालतं, बरोबर आहे, 100% बरोबर आहे,
काय
ती एक जणावर चालत नाही ती.
बरोबर आहे.
घर हे अपेक्षेवर चालतं. बरं, अपेक्षा म्हणजे काय आहे कळते का? अपेक्षा कळते का? आपण आधी बेचं बघतो, मग रोपाचं बघतो, मग लावायचं बघतो, आधी टोळी बघायची, म्हणजे टोळी सुद्धा अपेक्षा लागते.
ऐका,
हा मग बरोबर आहे, बरोबर आहे.
मी म्हणतो अपेक्षा चालतं, पण काही काही गोष्टी अशा बी असतात, अपेक्षा नाही पूर्ण झाली तुम्ही रागात काय फेकून हाणता. बा एखादा म्हणतो ना तो जेलमध्ये जातो, त्याचे राग किती असतो माहिती का? 1 मिनिटाचा, 30 सेकंदाचा, काहीचा 5 मिनिटाचा. त्या 5 मिनिटापर्यंत आयुष्य काढी देत. रागावर थोडं नियंत्रण ठेवा. विंचाच्या तिथं हात घातले ते चावणार आहे.
हो,
तुम्हाला राग येतो, तुम्हाला मी म्हणलं मी लय ह्यो लय रागीट माणूस आहे बरं का. आपसुक त्याच्यापाशी जाताना काय म्हणे माहिती का माणूस, आले रागीट याच्या नादी लागाय नको.
असं करून जायचं पुढे त्यांचं.
ओ भाऊ नमस्ते भाऊ, तुझं ओके.
हो हो, असं करून जायचं, असं करून जायचं,
हा तो दिसता लय रागीट आहे, तो लय रागीट आहे.
असं नाही.
मी तो
ते का माणसाचा राग सगळ्याला राग आहे. कोणताही माणूस बिगर रागाचा नाही. तो आहे का बिगर रागाचा?
कोण? अहो माझा राग आहे, पण मी तुमच्यावर नाही काढू शकत. मग मी बिथडाव काढीन, कुठं काढीन, तिकडं काढा ना, काय काढायचं राग? राग तुमच्यावर काढायचा का मी?
नाही नाही, मग तुला माहिती मला राग आहे.
ते कोण आहे रे, ते कोण आहे बघ बरं.
बरोबर आहे. झालं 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 केलं.
काय रामड्या, तुला सगळ्यात नाही का आमचं काय ते चाललंय म्हणून? हो काय राग होता ना
कळलं का?
<laughs>
दाखवलं मी त्याला, त्याला दाखवलं, मला आणायचं होतं.
कळलं का?
ते हटकून तिथं रेस वाढतोय. आवडं का रा?
मस्ती आली काय म्हणा.
हा शेजारी काय जगून द्यायचं नाही का तुम्हाला?
इथून नाही येत, इथून नको येऊ.
इथून येतो का आता?
नाही, तिकून ये, तिकून ये, तिकून ये.
आमचं तारा फिरवतो तो कंपाऊंड.
हा
हा उग उग बायको नाही म्हणून आम्हाला त्रास देतो.
बायकोला बी उलची.
हा
तिकून ये, तिकून.
फिक्सिंग तर नाही डोक्यात बसन. अयो हे असलंय
ठेवू का? का
आता रागाची.
हा
हा रागाची व्याख्या
करू कट आता.
हा
होती
हा
हा म्हणलं हा. हम्म.
ना ना असे मला एक म्हणायचंय ना ना आपल्या लय चिडत आहेत गावात, मित्रांबरोबर एकदम कुल राहतात.
मग राग हा जवळच्या माणसांवर असतो. मग
कमन राग त्यांच्यावर बी काढा तुमचा.
निघत असतो ना, आपल्याला थोडीच सांगते ना तेव्हा.
आता इथून पुढं बरं का, आमचा फोन लागला नाही. हा 2 वाजता फोन केलाय, आम्ही 5 वाजता नाही बघितला. 2-3 तास वेळ द्यावा, जर नाही उचललं इमर्जन्सी तर.
मीच उगतो घेतलं नाही, फोनच करायचं तुम्हाला जेवढं.
पण माझं काय कामच नाही तुमच्याकडे, मी काय फोन करायचा?
पण माझं काम आहे ना, असं ओळखून घ्यायचं ना
मग मी तुमचं काम असलं तुम्ही फोन लावणार मला, मग माघारी करीन ना मी.
मी. थांब थांब, मी असं पण 2 वाजता फोन लावला आणि तो 5 वाजता उचलला.
हा. हा.
काय करायचं होतं तुला?
तुम्हाला तीन पोरं, ऐका ना, तीन पोरं आहेत, दोन सुना आहेत.
काय करायचं होतं? काम तुझ्यापाशी होतं ना, त्यांच्यापाशी नाही ना.
मग त्यातला उचलीन ना कोणतरी.
त्यांनी फोन उचला, मी त्यांना करू शकतो ना.
हो का, मी लय फोन पे जडून नसतो, मला डोळ्याला आराम.
अरे 2 फोन म्हणतोय कर
ही दोनच डोळे येतात, त्या डोळ्यांना आराम लागतो कधीतरी.
गप. 18 तास आणि 20 तास बरं मोबाईलची, एकाची बी नाही माय सहित.
माझे माय नाही बरं. या पृथ्वीतळावर आता जेवढे जेवढे सुशिक्षित माणसं आहेत ना त्या सगळ्यांचे आता पलीकडे बाबा फिरवते कॅमेरा, इकडे काय करताय?
ओके, बसले मोबाईल बघत.
हँग झाले.
हँग झाले ते.
कांद्याचा पैसा कुठं ठेवू वाटाना, तो आता मोबाईलमध्ये गेलाय.
बरं आता ना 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 मी उड्या आणायचं कॅन्सल, आंघोळ करतो, बाय बाय.
बरं का, अजून बी सांगतो एकदा शेवटचं, तू फोन हा उचला. तुम्हाला ज्या दिवशी उचलायचं नाही ना त्या दिवशी मेसेज पाडला पाहिजे,
पहिली गोष्ट अजून एक सांगतो, व्हिडिओ कॉल करताना म्हणायचं मी व्हिडिओ कॉल करू का, मग मग बस बघ.
नाही विचारायचं. हा
<laughs>
ही ना ही डोक्या वाता गार वा जरा. एक काम करू, इथं कुठं दुरी दुरी बरं का, इथं गळ्यात कुठंतरी असं बांधू, अंगठी घेऊ काहीतरी छोटी.
एक तुला 10 मिनिटाचं कीर्तन ऐकलं इंदूर करतो मी सकाळी, तुम्हाला एवढी तत्वज्ञान सांगायची गरज नाही.
ऐका माझं नानाचे बोट असेच येतात बरं का.
रागाची आई कोण आहे?
कोण आहे?
माया.
हम्म.
मायाचे पोर किती आहेत? 16.
हम्म.
इतकेपर्यंत सांगितलंय.
अयो आपण वेगळे शिकलो राव. मग रामाची आई कौशल्या, सुमी, काही काही असं मला वाटलं रामाची, श्रीरामाची आई.
नाही नाही, रागाचे ऐका, रागाचे रागाचे हा ते आहेत,
नाही नाही
हा हा
ते रीतसर आहेत. पण राग
नसावा
माया उत्पन्न कोणी केली?
कोणी
मायाचे पोर आहे ती सगळे. इथून वर त्या 8, इथून वर
बरं नाना
8 का 10, 6 6 सांगितलं, 5 5 5 इंद्रिय आणि 5 काय काय कर्मेंद्रिय.
ऐका ना, मला बी तुमचं ते माझी इच्छा नाही तुमचं, माझी इच्छा नाही तुमचं तंत्र.
मग ते इथून 5 आणि खाली 5.
अरे न काय का नानाचं बात बात आणते लय तत्वज्ञान सांगू नका, ह्या पोरांना रुचत नाही. त्याला म्हणेन मा, तो म्हणेन मा डिस्टर्ब, मोबाईल डिस्टर्ब केलाय, द्या मोबाईल चार्जिंग लावतो.
थांब, नको, नाही लावायचं, नाही लावायचं, नाही लावायचं.
नाही द्या द्या की,
नाही, परत तिकडं फोन आल्यावर नाही उचलला, मामाला खवळू त्यानं.
द्या की लावतो.
मग तेव्हा इकडे
नको ते जरा.
<laughs>
फोन खरखरत होती बरं का माझा, मला सहन नाही होती. मी एमर्जन्सी फोन करतो, मी तसं नाही करीत.
<laughs> बरं एकच मिनटं. बरं ठीक आहे, ठीक आहे. आता मला मला बोलायचं आहे.
हां हां
तुम्ही म्हणता फोन उचलला पाहिजे. आता जर आम्ही सकाळी इथं फोन इथं ठेवून गेलोय, तुमचा फोन कसा उचलायचा?
हां, साहजिक कळतं मला ह्या टायमाला.
बरं दुपारी ठीक आहे, दुपारी मोबाईल चार्जिंग लावलाय.
दाद्या दाद्या मी घरून फोन करीतच नाही.
ऐका
मी असं ओळखून घ्यायचं, एक तर अमरावतीत असू शकतो, नाही तर श्रीगोंद्यात असू, गावात.
बरं, तुम्ही ऐका, तुम्ही आता श्रीगोंद्यात कन्सिडर करा.
हां हां
माझा मोबाईल इथं खाल्ल्या घरात ठेवला चार्जिंग लावून आणि सायलेंट आहे मोबाईल. हां, आणि मी वर जेवतोय.
हां,
मी अर्धा तासाने जेवण करून आलो आणि तुम्ही अर्धा तासात तुमचे 2 मिस कॉल येऊन गेले, त्याचा उपयोग आहे काही?
पण मी अर्धा तासाने येऊन बघितलं, तुम्हाला फोन करीन का नाही?
हो.
मग तुमचा राग व्हायचा कारण नाही.
नाही, पण तुझ्यावर रुसवा नाही माझा.
माझा जाऊ नाही.
माझा रुसवा ह्याच्यावर जास्त आहे फोन.
नितीन चांगला नाही, नितीन चांगला नाही म्हणा.
फक्त एकटा.
हा, बाकी सगळे शहाणे, नितीन चांगला नाही.
नाही नाही, त्याच्यावर तरी का मी सांगितलं तुम्हाला सिच्युएशन काय सांगितली, अर्ध्या तासात फोन बघितला केलं.
हो ना ना, झोप नाही हो मला, झोप नाही, तुम्ही समजून घ्या.
तू नको करू फोन, पण तू मला फोन करण्याच्या ऐवजी पप्पूला फोन किंवा कर, ऋषीला कर की नानाला फोन करून सांग मी बिझी. नाही तर मोबाईल आहे, ह्याच्यात ऑप्शन येते, व्यस्त आहे, बिझी आहे.
हा मेसेज कट करायचा का फोन?
हं?
कट करायचा ना फोन?
फोन कट करा तुम्ही आणि फक्त लिहायचं की तुम्ही व्यस्त आहे.
हां हां, ओके ओके, आलं लक्षात आता,
मी व्यस्त आहे.
ठीक आहे ना?
आलं लक्षात आलं. हां ओके.
तुम्ही टॉयलेटमध्ये बसून टाका ना मेसेज, तिथून नाही यायचा.
मग आता नाही बरोबर. <laughs> पर्सनल शिजले.
कट.